योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन भाती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरण वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समकमला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद गुण वर्णियले तुझे. न कळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुण हे वेडे वाकुडे. गुणदोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद गुण वर्णियले तुझे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी स्वामी स्वामी. ओम शांती शांती शांती.